मी पवार रंगनाथ संतकुमार, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोहिजा. आमच्या शाळेतील विद्यार्थिनी प्रांजली व्यंकटराव कदम ही काल 5:30 5च्या दरम्यान विद्यार्थिनीकडे, आपल्या मैत्रिणीकडे खेळण्यासाठी गेलेली असता या विद्यार्थिनीचं मोहिजा या गावातून अपहरण झालेलं आहे. तरी ही विद्यार्थिनी जर कुणाला आढळली तरी लवकरात लवकर पालकांशी संपर्क साधून या विद्यार्थिनीबद्दल माहिती सांगावी अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. गावातील ग्रामस्थ, विद्यार्थी या घटनेमुळे अतिशय व्यथित आहेत आणि विद्यार्थी हे घाबरलेले आहेत. तरी लवकरात लवकर या विद्यार्थिनीचा शोध पोलीस प्रशासन घेत आहे. त्यांना सहकार्य करून जर कुणाला ही विद्यार्थिनी आढळली तर आपण या विद्यार्थिनीचा संपर्क साधून आम्हाला आणि त्यांच्या पालकांना, गावकऱ्यांना सहकार्य करावं असे मी या ठिकाणी सर्वांना या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.
जिल्हा परिषद शाळा मोहिजा येथून चोले राजश्री महादेवराव बोलत आहे. मी इयत्ता दुसरीची आणि पहिली दुसरीची वर्ग शिक्षिका आहे आणि माझ्या वर्गातील मुलगी एकदम मनमिळाऊ असलेली प्रांजली व्यंकटराव कदम ही मुलगी दिनांक 20/1/2025 रोजी म्हणजे शाळा सुटल्यानंतर घरी गेल्यानंतर ती अपहरण करण्यात आलेला असल्यामुळे जर कुणाला आढळून आले असेल तर त्या मुलीचं माहिती द्यावी.